केगाव जोशी गल्ली इथं अपक्ष उमेदवार राजाभाऊ अलोरे यांच्या सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. केगाव येथील जोशी गल्ली परिसरात झालेल्या अपक्ष उमेदवार राजाभाऊ अलोरे, सरस्वती सुरवसे व शीतल झाडगे यांच्या प्रचार सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सभेला रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी उसळली असून परिसरातील मतदारांनी अपक्ष उमेदवारांनाच निवडून देण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. या सभेत बोलताना नागनाथ पाटील म्हणाले की गेल्या दहा वर्षापासून राजाभाऊ अलोरे हे कोणतंही पद नसतानाही जोशी गल्ली व केगाव परिसरातील नागरिकांच्या सतत संपर्कात आहेत. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, वीज आदी समस्या त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन सोडवल्या आहेत. त्यामुळेच आज नागरिकांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास आहे. जर केगाव व जोशी गल्लीतील नागरिकांनी राजाभाऊ यांना महापालिकेत पाठवलं तर उर्वरित राहिलेल्या समस्या देखील लवकरात लवकर मार्गी लागतील, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आणि थोडक्यात सांगतो की राजाभाऊनं किंवा त्यांच्या टीमनं आमदाराच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी केगावचे रस्ते असू दे, लाईट असू दे, मंदिर असू दे किंवा ते विनोद पाटील सूर्य विनोद पाटलाच्या घरापासून ह्या रोडपर्यंत रस्ते केले, हे ह्यांच्या कामाची पावती आहे. आणि जे काम ज्यांनी केलं त्यांचं नाव घ्यायला आम्हाला काय फरक पडत नाही, आम्ही बिंदास घेत असतो. कसं आहे, जे ज्यांनी खरंच काम केलंय त्यांचं कोड कौतुक करणं आमचं कर्तव्य आहे. आणि या ठिकाणी सर्व आमचे तरुण मंडळ आहेत, अष्टविनायक मंडळ असू दे, वरचं एकता मंडळ असू दे, जोशी समाजाचं गणपती मंडळ असू दे, हे आतापर्यंत तुमच्याच सानिध्यात आले. आणि केगाव गावच्या ज्या एक छंद आहे म्हशी पळवण्याचा, प्रत्येक कुठल्या तर कुठल्या सणाला म्हशी पळवतात आणि त्यामध्ये राजाभाऊचा हा सहभाग पहिल्यापासून आहे, आहे का नाही? म्हणून मी माझ्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं या तिन्ही उमेदवाराला मी आशीर्वाद तर देतोच, कारण मी वयाने जरा मोठा आहे आणि आपल्याला यामध्ये यश मिळो ही नागोबाच्या देवस्थानच्या वतीनं, गणपती मंडळाच्या वतीनं, केगावचे मारुती मंदिर यांच्या वतीनं आपल्याला शुभ शुभ आशीर्वाद राहील. आणि याची ग्वाही देऊन मी पुन्हा एकदा आपल्याला सुयश चिंततो. ते मगा मी जरा कॅसेट ऐकायला आपलं कपाटाकडे जायचं, मग कटा कपाटामधनं कपडे काढायचे, ते कपडे घालायचे आणि सफरचंद खायचा आणि सफरचंद खाऊन रिक्षामध्ये डायरेक्ट महानगरपालिका. धन्यवाद आहे. मला या ठिकाणी मान सन्मान आपण दिलात, गावकऱ्यांना दिलात आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. मी.
यावेळी नागा पाटील, काशीनाथ दळवी, शिवाजी भोसले, संतोष दोरकर, रानू दोरकर, बबन खराडे, अशोक माने, अमोल जाधव, राजू पाटील, किरण गुदगे, रोहित इगवे, युवराज भोसले, सागर लोंढे, संतोष सरवदे, अमर बसवंती, संतोष पाटील, गणेश सालगे, लहू चौगुले चव्हाण, अजित पवार, मारुती इगवे, किरण कावळे उपस्थित होते.
बरोबर आहे. एकजुटीनं भाऊला मतदान टाकायचं हे फिक्स झालंय. प्रत्येकाने आपल्या मित्राला सुद्धा सांगायचं की भाऊ आमची रिक्षा आहे, ह्यावेळेस भाजपने आम्हाला मतदान दिलं नाही, पाच वर्ष काय दहा वर्ष भाऊन काम केलेलं आहे. प्रत्येक मित्राला प्रत्येक आपली ओळखी जिकडे आहे तिकडे ज्यांनी त्यांनी आपल्याला सांगायचं एक मतदान किंवा आपले तीन मतदान जे आहेत, भाऊच्या जोडीला दोन महिला बहिणी आपल्या आहेत, त्यांना सगळं आपण निवडून आज आपला प्रयत्न आहे. तरी सगळ्यांनी मनापासनं भाऊला मतदान टाकायचं आहे. आता प्रत्येक जण येतील, मागच्या वेळा पण पैलवानला निवडून दिलं बिचारानं, भरपूर कामं केली पैलवांना सुद्धा, केली नाही असं नाही, पैलवांना सुद्धा आपल्या कामात भरपूर केले. आता मतदान टाकायचं कोणालाही विचार पडलाय, पैसेवाल्याला टाकायचं का बिगर पैसेवाल्याला टाकायचं का ज्याने काम केलं त्याला टाकायचं. प्रत्येक माणसा कोणाला मतदान टाकायचं, ठीक आहे, कामाला टाकायचं.
आपलं चिन्ह काय झालं? लगेच नाश्त्याला आपण सफरचंद खायचं आहे. काय खायचं आहे? दुसरं चिन्ह काय झालं आपलं? आणि सफरचंद खाल्ल्या खाल्ल्या कशात बसायचं आपल्याला मतदानाला जायला? तर आपलं चिन्ह काय झालं? तिसरं रिक्षा.
ओ डेपे मालक, हे पहलवान क्षेत्र आहे, सगळे डाव माहित आहे, सांगायची काही गरज नाही.
तर
कोणत्या टायमाला कोणता डाव करायचा हे करणार. केगाव समाज, सगळे दुसरे समाज राहू, कुठलं समाज राहू, कुस्ती करणार.
कसा पैलवान, मी आता एक पैलवानची भाषा सांगतो. वस्ताद जो असतो ना तो हिंद केसरी जरी नसला तरी तो हजार हिंद केसरी बनवत असतो, बरोबर आहे ना?
निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये गेले पंधरा दिवसापासून सगळ्या संपूर्ण प्रभाग क्रमांक पाचची चर्चा आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये खूप मोठ्या घडामोडी झाल्या आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून आपण पेपरमध्ये, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो, सगळीकडे एकच चर्चा आहे की राजाभाऊ आलेचं तिकीट कट झालं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, माझं तिकीट कट झाले नाहीये आणि माझं तिकीट माझं तिकीट कोण कट करू शकत नव्हतं. फक्त मला माझ्या विरुद्ध कट करून, कट कारस्थान करून माझं तिकीट कापण्यात आलेलं आहे. माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत्या. दोन दिवसापूर्वी आमदार साहेबांनी आम्ही काय जे आठ दहा लोकांनी फॉर्म भरलं होतं, आमच्यात ठरलं होतं की ज्याला चौघाला तिकीट मिळेल त्यांनी उभारायचं आणि बाकीच्यांनी सर्वांनी प्रचार करायचं. संपूर्ण आमच्यात एकमत झालं होतं. परंतु माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटर होते, ते त्यांनी दुःखात होते, तरी एवढ्या दुःखामध्ये त्यांनी आमच्या शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे यांना आमची नावं पाठवली गेली. दुपारी बारा वाजता आम्हाला कॉल आला आणि आम्ही आमची नावं सगळं डिटेल दिले. आमचं बी फॉर्मवर नाव घातलं गेलं आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मध्यचे आमदार देवेंद्र कोठे ह्यांना देशमुख माणसाचे माणसं नको होते. मग या लोकांनी नरेंद्र काळे साहेबाला काय सांगितलं की तुम्ही ते जे फॉर्म भरले ते फॉर्म आमच्या हातात द्या, आम्ही निवडणूक कार्यालयात जाऊन तुमचे यांचे फॉर्म जमा करू. विश्वासाने आमचे नरेंद्र काळे साहेब ते बालाजी सर्व हॉटेलमधनं बाहेर पडले. बाहेर पडल्या पडल्या ह्या लोकांनी लगेच आमचं जे आमचे नावं घातले होते बी फॉर्मवर, मग मी असेल, आमचे चौघ कोण असेल त्याचे, मग आमचे नावं ते बी फॉर्म मधनं काढले गेले, ते फॉर्म आमचे फाडून टाकण्यात आले. आणि त्या देवेंद्र कोटेंना जे त्यांच्या बंगल्यावर रोज जाऊन चार वेळा पाय पडावं लागते, चार वेळा, आणि त्यांचे चमचेगिरी करावं लागते, असे चमचेगिरी करणाऱ्याला तिकीट मिळालेलं आहे.